नववर्षाचं स्वागत करताना नशेच्या आहारी जाऊन मद्यधुंद होऊन नववर्षाचं स्वागत न करता चांगल्या उपक्रमांनी नववर्षाचं स्वागत करावं, याच्या जनजागृतीसाठी maharashtra राज्याच्या नशाबंदी मंडळाकडून मुंबईच्या सी एस एम टी स्थानकात नशाबंदीला विरोध दर्शवून मुंबईकरांसाठी जनजागृती केली गेली. मागील दहा वर्षांपासून विविध थीमच्या माध्यमातून ही जनजागृती करण्यात येते.
म्हणजे अ, सरत्या वर्षाला बाय बाय बोलायला आणि नवीन वर्षाचं स्वागत करायला हा असा एक अनोखा कार्यक्रम करतो. नवीन वर्षाचं स्वागत, नवीन वर्षाचा संकल्प म्हणजे एकतर जुनं सरतं असताना आपल्यातल्या असलेल्या चुकीच्या गोष्टी यांना त्यागा, हा खूप सुंदर दिवस आहे. आणि नवीन एक्सेप्ट करा आणि नवीन एक्सेप्ट करताना संकल्प करा की स्वतःला व्यसनापासून दूर करू. म्हणून सुद्धा हा कार्यक्रम पथनाट्याच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून, अ, संवादाच्या माध्यमातून आणि या प्रकारच्या प्राण्यांचा असा पोस्टर प्रदर्शनी आणि असं करून या माध्यमातून आपण देत आहोत. जवळजवळ दहा वर्षापासून हा कार्यक्रम चालला आणि हा कार्यक्रम फक्त मुंबईत नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा ठिकठिकाणी हा अशा प्रकारचे कार्यक्रम होत आहेत.
maharashtra राज्य नशामुक्ती मंडळाच्या या उपक्रमात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी सुद्धा जोडले गेले आहेत. नशेपासून दूर राहून उत्साहात नववर्षाचं स्वागत करा असा संदेश मुंबईकरांना दिला जातोय. त्यामुळेच सामाजिक बांधिलकी जपून आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन नववर्षाचं स्वागत करण्यासाठी जनजागृती केली जाते.